नमस्कार, मी विनायक कुलकर्णी. माझं VSK Paryatan असं यूट्यूब चॅनल आहे आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर ज्येष्ठांचे आनंदी जीवन यावर आम्ही प्रकाश झोत टाकत असतो आणि त्याप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांचे आनंदी जीवन जगण्यासाठी काय करता येईल किंवा ज्येष्ठ नागरिक त्यासाठी काय करतात याची नेहमी आम्ही त्याप्रमाणे आम्ही त्यांची चौकशी करत असतो. आणि मुख्य म्हणजे 70 ते 75 वर्षाचे लोक घरातून बाहेर न पडता आपल्या संसारातच गुरफटलेले असतात आणि आपल्याला आरोग्याच्या तक्रारी सांगून दवाखाना किंवा औषध घेणे आणि यातच ते गुरफटून आपलं आयुष्य जगत असतात. पण असे काही आपल्या या समाजामध्ये व्यक्ती आहेत ज्या याच्या पलीकडे जाऊन स्वतःचं आरोग्य किंवा स्वतःचं मन ते टवटवीत ठेवण्यासाठी किंवा मानसिकदृष्ट्या त्या खूप चांगल्या असतात ते व्यक्ती. आणि त्याचं कारण काय असतं तर ते इतर आपल्या समवयस्क लोकांच्या बरोबर सहलीला जातात, त्यांच्यामध्ये मिसळतात, त्यांच्याबरोबर भेटतात, त्यांचं गेट टुगेदर होतं आणि अशा प्रकारे ते आपला जो आयुष्याची संध्याकाळ आहे ती खूप आनंदात घालवतात आणि त्यामुळं त्यांचं आयुष्य अतिशय सुखकारक असं होतं. तर आपण त्यासंबंधी आमच्याकडे आता आमच्या ज्येष्ठ नागरिक संघातील साने गुरुजी वसाहत येथील 80 वर्षाच्या श्रीमती विजयालक्ष्मी अष्टेकर आरोग्यदृष्ट्या फिटनेस कसा असावा किंवा त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे तंतोतंत त्या पाळतात. तसंच त्यांचा एकत्रित कुटुंब असल्यामुळे त्या कुटुंबात देखील सर्वांची मर्जी सांभाळून आहेत, त्यांची मुलं देखील त्यांची खूप काळजी घेतात आणि आज खरोखर त्यांचं एक आनंदमय जीवन आणि आयुष्याची संध्याकाळ त्या आनंदात घालवतात.
काय घेणार?
नमस्कार, मी विजयालक्ष्मी अष्टेकर. आज माझं वय 80 वर्षाचं आहे. पण माझं हृदय, मी जरी 80 वर्षाचे असले तरी माझं हृदय 40 वर्षाचं आहे. मी सदैव आनंदी असते. त्याचं कारण म्हणजे काय, तर नेहमीप्रमाणे वयाच्या 60 वर्षापर्यंत सगळं आयुष्य हे कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यातच गेलं. तोपर्यंत मुलांची लग्न झाली, जावई आले, निवांतपणा मिळाला. मग आता ठरवलं की आता आपला वेळ आपल्यासाठी जगायचा. आणि तेवढ्यात आमची ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष VS Kulkarni यांची योगायोगाने आमची गाठ पडली. तर त्यांनी आमच्यातले सुप्त गुण ओळखले आणि आमच्या गुणांना त्यांनी वाव दिला. त्यामुळे आम्हाला आनंदी राहतात. ते वर्ष महिन्यातून एकदा आसपास भागात ट्रिपा काढतात आणि त्या ट्रिपा म्हणजे इतका आमचा एक आम्हाला ते टॉनिक असल्यासारखं आहे. इतका आम्ही पुढच्या ट्रिपची वाटच बघत असायचो, आता कुठे जायचं, आता कुठे जायचं, की मग पहिले 4 दिवस ते कुठले कपडे घेण्यात, नंतर तिथं मजा बघण्यात, आल्यानंतर परत अशी अशी ट्रिप केली सांगण्यात, असा इतका छान वेळ जायचा. आणि ट्रिप मध्ये सुद्धा आम्ही कसे गाण्याच्या भेंड्या खेळायचो, कुठे झोपाळा असला झोप, झाड दिसलं तर सुद्धा आम्ही झाडावर लहान लहान मुलासारखं चढायचो. धबधबा दिसला की पाण्यात भिजायचं, हिरवळ दिसली की अक्षरशः लोळायचं. अगदी आम्ही आमचं वय विसरून जसं काय आम्ही लहान मुलंच आहे, आमच्यातल्या एक लहान मुलाला बाहेर काढलं आणि त्याप्रमाणे आम्ही वागायला लागलो आणि त्यामुळे इतका आनंद आम्हाला मिळाला.
म्हणजे आपण खरोखर म्हणतो की वृद्धपण हे दुसरं एक बालपणच आहे.
अगदी अगदी खरं आहे.
हे बालपण तुम्ही खऱ्या अर्थानं जगताय.
जगतो. आमच्यामुळं आम्ही प्रत्येक महिन्यालाच आमच्या अध्यक्षांना सांगतो की सर, तुम्ही प्रत्येक महिन्याला ट्रिप काढा. ट्रिप कुठं जाते ह्याला महत्व नाही, ट्रिपेचा आनंद घेणं हे जास्त आमच्यासाठी महत्व, कारण आम्हाला ते पौष्टिक पौष्टिक खाद्य आम्हाला ट्रिपा देतात. आम्ही बहुतेक जवळजवळ 40-50 ट्रिपा त्यांच्याबरोबर केलेल्या आहेत.
आणि मुख्य म्हणजे तुम्ही समवयस्क तुमच्या मित्र मैत्रिणी त्यांच्याबरोबर असल्यामुळे तुमच्या ट्रिपचा वेळ खूपच छान.
अगदी अगदी हो, अगदी मी आणि मैत्रिणींच्या बरोबर, मित्रांच्या बरोबर बोलण्यातला आनंदच वेगळा आहे ना.
आणि तुम्ही मोकळेपणाने तिथे राहिल्यामुळे तुमचं घरातलं सुद्धा जे काही दैनंदिन आयुष्य आहे किंवा हे ते सुद्धा तुम्ही विसरून जात असणार. बरोबर आहे. आणि मग तुमचं कौटुंबिक सध्याचं आयुष्य कसं आहे?
छान आहे, अगदी दृष्ट लागण्यासारखं आहे. माझा मुलगा, माझी सून, नातू इतकी माझी काळजी करतात. माझी सून तर माझ्या हातातच जेवण आणून देते.
नाही.
माझी जावई मुलगी अगदी मनापासून जपते.
आणि खरं म्हणजे तुम्ही सुद्धा त्याचं काही एक कारण आहे किंवा तुम्ही सुद्धा तुमच्या सुनेला तुमच्या मुलीप्रमाणे वागणूक
वागवतो आणि आम्ही काय ढवळाढवळ करत नाही. तू हेच करू नकोस, तेच करू नकोस, इकडे जाऊ नकोस, असंच काय केलंस तसं तुला काही आम्ही
कारण हल्ली आपण म्हणतो की एकत्रित कुटुंब जर विभक्त होण्याची कारण ते आहेत की घरामध्ये क्लॅशेस किंवा सासूबाई किंवा ते आपलं जरा थोडस घरामध्ये वरचे गाजवतात किंवा मुलांच्या संसारात निष्कारण ढवळाढवळ करतात, त्यांना नको ते सल्ले देतात आणि ते हल्लीच्या पिढीला आवडत नाही.
आवडत नाही.
आणि ते तुम्ही खरोखर पहिल्यापासूनच जाणल्यामुळे.
अगदी अगदी. मी तर आताच्या सासवांना हेच सांगेन की तुम्ही त्यांचे त्यांना जगू दे, त्यांचं आयुष्य त्यांच्या मनाप्रमाणे जगू दे. तुम्ही हे कर ते कर किंवा आमच्या वेळेला असं होतं, तुमच्या वेळेला असं सांगू नका, त्यांना बोर करू नका.
असं सांगू नका.
त्यांचं ते आयुष्य जगू दे, ते आता सक्षम आहेत आयुष्य जगायला.
आणि त्यावेळेला म्हणजे आमच्या काळात आम्ही असं केलं आणि आता तुम्ही असं करा, कारण तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा.
वेगळा होता,
त्यामुळे आपण त्यांना ते सांगून
आणि आपल्या त्यावेळच्या गरजा वेगळ्या होत्या, आताच्या गरजा वेगळ्या. त्यावेळेला मोबाईल कुठे होता सांगा, टीव्ही कुठे होता. त्यामुळे इतक्या गरजा आता वाढलेल्या आहेत आणि पूर्वीचं आपलं संथ सावकाश आयुष्य आता इतकं फास्ट झालं.
आणि तुम्ही ह्या वयात सुद्धा मीडियाचा वापर करता असं आम्हाला समजलं. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप वापरता किंवा तुम्ही लोकांना मेसेज पाठवता, तर ते तुम्ही कसं काय म्हणजे ही कला अवगत केली?
काय, कालानुसार जगलं पाहिजे.
हो.
कालानुसार आपल्यातही बदल करून घेतला पाहिजे. म्हणून माझ्या मुला मला माहित होतं हे मोबाईल वगैरे कसं वापरायचं, काय वापरायचं. त्यांनी शिकवलं. नातवा आता तर नातू शिकवतो. काय काय मला आज देतो.
बरोबर आहे. आणि मग तुम्ही ट्रिपमध्ये असंच मी ऐकले की तुम्ही नकला वगैरे फार छान करता, तर त्यातील आम्हाला एखादी नक्कल करून दाखवाल का तुम्ही?
विजयालक्ष्मी आष्टेकर. नेहमी आम्ही ट्रिपा करत असतो. तर एक वेळेला आम्ही दिल्लीची ट्रिप केली, काशीची काशी यात्रा केली. तर काशी यात्रा केल्यानंतर आपल्या बरोबरची, आपल्या लेवलची किंवा आपल्या विचाराशी सुसंगत असलेली माणशीला निघालो. तर काशीला निघाल्यानंतर कसं असते, आपल्या लेवलची लोक जर असतील ना तर त्याचा एक आनंद वेगळाच असतो. पण आमच्या त्या ट्रिपमध्ये असे लोक होते की त्यांनी कधी घर सोडलेलंच नव्हतं, कधी घरातनं बाहेर पडलं नव्हतं. त्यांनी एकदम काशी यात्रेचं जर गेले तर त्यांना कसं म्हणजे त्या जे जे विनोद झाले ते मी तुम्हाला शेअर करते, त्याचा पण तुम्ही आनंद घ्या असं मला वाटतंय. तर पहिल्यांदा आम्ही गेलो ताजमहाल बघायला गेलो. ताजमहाल बघायला गेल्यानंतर ते एवढी छान इमारत, पांढरी स्वच्छ हे ते बघून आम्हाला बरं वाटलं ना. मग त्या बायका, त्यांना काहीच माहित नाही ना ताजमहाल काय आणि काय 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 माहित नाही. त्या आल्या आमच्या पुण्यात, काय काय बघितलं हे पांढरं पांढरं काय हो हे? हो तो ताजमहाल, हा तिथं फोटो माझा लय गोड आलाय बघा. तिथं फोटो काढायसाठी एक असं हे ठेवलं की नाही, कसला फोटो आलाय सांगतो तुम्हाला, लय गोड फोटो आलाय. तर त्यांना अशी काय वाटायला लागले की आपण घरात काढावं की माझा किती फोटो छान आला आणि मी इमारत ही केवढी गोड पांढरी पांढरी स्वच्छ आम्ही बघितली, घरात कळवावं असं त्यांना वाटलं, म्हणून त्या फोन करायला लागल्या. त्यावेळेला फोन मोबाईल इतके नवीन होते, आमच्याकडे फोन नव्हते. तर फोन केल्यानंतर ते तांबडं दाबायचं का हिरवं दाबायचं ते आम्हाला विचारायच्या. मग आम्ही सांगितलं हिरवं दाबा. हिरवं दाबल्यानंतर मग त्याने फोन केला, अगं शेवंती हायस का जाग्यावर का कुठं उलाटलीस? हे बघ आम्ही इकडं आलोय, लय फोटो आमचा चांगला आला हे सांगायसाठी तुला मी फोन केलता. आणि हे बघ आता मी इकडं लांब आलोय म्हणून छान, जर पोराला माझ्या नातवाला मारलं बिरलंस तर माझ्यासाठी बंगाल बाई नाही, तुला आधीच सांगून ठेवतो, नाही शाळेला गेलं नाही जाऊन दे.
ठीक आहे. हा.
शाळेला रोजच्या रोज शाळेला जायला ठीक आहे, बामणाचं पोरग आहे काय नाही शिकून दे. त्याच्या आज्यानं त्याच्या बानं एवढे मिळवून ठेवले ते कशासाठी ते कोण त्याचा उपयोग करणार नाही. जाऊन दे शाळेला, माझं पोरग बसून राहून दे घरात, त्याला काय करायचं नाही, तुला सांगतो आधीच. हे बघ शेवंते, डब्यात तेल कितचं हाय मला माहित आहे. मी इकडं आलोय म्हणून रोजच्या रोज पापड तळ, भजी कर, दणका देशील, मला चालणार नाही. आधी सांगून ठेवतो मी, तेल किती आहे बघून आलोय. उदळ मादळ करायची नाही, जास्त चैनी करायची नाही. लोकांनी पर्यटनाला गेलं पाहिजे, बाहेरचं जग बघितलं पाहिजे, शिकलं पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे, आपल्या ज्ञानात भर घातली पाहिजे.
बरोबर. होय. आणि त्यामुळे आरोग्य पण आपलं चांगलं राहतं आणि बाहेरच्या जगातली आपल्याला माहिती मिळते.
आरोग्य छान राहतं,
मुख्य म्हणजे आपल्याला प्रवासात वेगवेगळे लोक भेटतात, त्या भागामधली पिकं कशी आहेत किंवा त्या भागामधले लोक आहेत, कसं राहणीमान आहे किंवा तिथलं जेवण कसं असतं हे सगळं आपल्याला कळतं.
माहिती मिळते, लोक भेटतात, त्या भागातलं खानपान सगळं कळतं. हो, गेलंच पाहिजे.
म्हणून आपण सहलीला गेलंच पाहिजे. बरोबर.
हो हो.
आणि मग नंतर तुमचा सध्याचा दिनक्रम आहे की जेणेकरून तुम्ही आता इतक्या फ्रेश आणि तुम्ही अगदी टवटवीत दिसताय, तर रहस्य काय आहे?
नाही, फ्रेश म्हणजे कसं, मी नेहमीप्रमाणे 5:30ला उठते, गजर न करता आपोआप मला जाग येते.
बरं. बर.
उठते की मग एक ग्लासभर मी कोमट पाणी लिंबू पिळून खाते, पिते.
हां हां हां. बर.
नंतर फिरायला जाते.
बर.
येता येता अर्थातच साहजिकच तोंडावर ऊन असल्यामुळे धीर जीवनसत्व आपोआपच मिळतं.
मिळतंय, बरोबर आहे.
आल्यानंतर मग आंघोळ करून सून नाश्ता आणून देतीच.
देते, बरोबर आहे.
मग
आणि मग थोडी योगासन वगैरे करतो
थोडी योगासन वगैरे करते, जास्त नाही पण थोडी बसल्या बसल्या अशी.
आणि संध्याकाळच्या वेळी का तुम्ही तुमचं स्नॅक
आणि मी जास्त दोनदाच आहार घेते, दोनदा, अगदी लिमिटेड.
आणि अगदी लिमिटेड आपल्याला झेपेल तेवढा.
हा, सकाळी एक चपाती एवढा भात, संध्याकाळी नुसता भात.
आणि इतर वेळी तुम्ही तुमच्या मैत्रिणींच्या बरोबर वगैरे वेळ
हा, इतर वेळी आमच्या मैत्रिणींच्या गप्पा, त्यामुळे सुद्धा एक एनर्जी मिळते ना. आपल्या मैत्रिणी म्हणजे एक वेगळंच जग असतं मैत्रिणीचं, त्यांना किती बोलू काय सांगू असं होऊन जातं.
आणि मी मुख्य म्हणजे काय म्हणतो की आपल्याला आपल्या तरुणपणात किंवा ह्याच्यात काही आपल्या हौस मौज करायचे राहिलेले असते किंवा तुम्हाला वाटत असते की आपण गाणं म्हणावं पण त्यावर तुम्हाला संधी मिळाली नसते किंवा एखाद्या एकांकिकेत भाग घ्यावा, तसं पण तुम्ही काही केलं असणार.
हो हो, ते सुद्धा आमच्यातला सुप्त गुण आमच्या अध्यक्षांनी त्यांनी ओळखला. आणि नाटिका होत्या, एकांकिका होत्या किंवा छोटे छोटे नाच, त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतला.
त्यामध्ये पण तुम्ही भाग घेतला.
आम्ही आमचं वय विसरून, आता म्हणाल तुम्ही आता ही 80 वर्षाची बाई झाली नाटकी, पण आम्ही काही नाही, आमचा आनंद, लोक काय म्हणतील
आमचा आनंद. बरोबर. आणि त्यामुळं आपलं आयुष्य चांगलं राहतं.
अगदी, आणि आरोग्य चांगलं राहतं
मुख्य म्हणजे शरीर चांगलं राहतं आणि आपल्याला कधी दवाखान्यात सुद्धा जायची गरज लागत नाही.
अगदी, अजिबात नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी आता ह्या 80 वयामध्ये एक गोळी मला गोळीच खाता येत नाही.
नाही ना? हाय, अरे बापरे, हे खूपच छान तुमचं आयुष्य आहे. आणि तुम्ही सध्याच्या जी परिस्थिती आहे की मुलं आई वडिलांच्या जवळ राहत नाहीत किंवा आई वडिलांना अगदी मुलांना आई वडील नको असतात, तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या संसारात ढोळाढोळ करू नका, त्यांना मोकळेपणा द्या, त्यांचं त्यांना आयुष्य जगू द्या.
बरोबर. बरोबर.
मला हेच सांगायचं. आणि त्यामुळे बरीचशी भांडणं कमी होते.
आणि तुमच्यासारख्या वयस्कर
आणि उलट मी आमच्या मुलाला म्हणते ना, वेगळं राहत नाही तो म्हणला, मी माझा मुलगा अगदी मातृभक्त आहे, तुला सोडून मी कुठे जाणार नाही.
हां. हां, बरोबर. आणि तुमच्यासारख्या ज्या वयस्कर स्त्रिया आहेत किंवा ज्या आज सासूबाई म्हणून आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
तेच की त्यांचं त्यांना आयुष्य जगू दे, तुम्ही तुमचं आयुष्य जगा, तुम्ही आतापर्यंत तुमच्या ज्या काय राहिलेल्या ऍक्टिव्हिटीज होत्या त्या आता पुऱ्या करा.
हां, बरोबर. आणि तुम्ही मुलांच्या संसारात जास्त लक्ष घालू नका.
लक्ष घालूच नका.
आणि त्यांचं एकदा
आणि त्यांनी मागितल्याशिवाय सल्ला देऊ नका.
आणि मुलांचं एकदा लग्न झालं आणि मुलाला मुलगा किंवा मुलगी आपलं झालं की आपण आपल्या संसारातून विरक्त होणे आणि आपण आपल्या स्वतःच्या मनाप्रमाणे आपण जगणं आणि आपलं आयुष्य जेवढं आपल्याला, तुम्ही जेवढं आनंदी राहाल किंवा तुमचं मन जेवढं फ्रेश राहील तेवढं तुमचं आयुष्य वाढेल.
झालं की आपली जबाबदारी संपली, मोकळं झालो. हो, जगायला आपण मोकळं झालो. हा तेव्हा आणि तुम्ही जेवढे आनंदी राहाल तेवढं तुमचा आजार पण लांब राहील, तुम्हाला आजारी पडणारच नाही तुम्ही
आणि तुमचं आणि मन आनंदी तर आपलं आयुष्य आणि आपल्याला शरीर मिळेल, आपलं आयुष्य चांगलं आनंदात जाईल.
आयुष्यात. हो हो.
आणि यासाठीच आपण आपल्याला
आणि यासाठी मला असं म्हणायचं आहे की पर्यटन करा, पर्यटन जग बघा बघा.
बरोबर.
आणि त्याला आमचा आदर्श म्हणजे आमचे अध्यक्ष आहेत कुलकर्णी, अगदी इतक्या जपून नेतात आमच्यासारख्या म्हाताऱ्या बायकांना सुद्धा ते अगदी जपून नेतात, जपून नेतात, अगदी घरच्यासारखी काळजी करतात. त्यामुळे आम्ही प्रत्येक त्यांना म्हणतो आता कुठे ट्रिप काढताय, आता कुठे ट्रिप काढताय, लगेच आम्हाला पुढचं यायचे वेधच लागतात.
<laughs> एक ट्रिप झाली की लगेच पुढच्या. बरोबर. छान. तुम्ही खूप छान मुलाखत दिली आणि आजच्या पिढीला किंवा जे काय आज ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य किंवा आयुष्याची संध्याकाळ कसे आनंदात जाईल यासाठी जे तुम्ही आता जे स्वतः तुमचा जो दिनक्रम आहे किंवा तुम्ही जे विचार आहेत की जे संसारात गुरफटून न राहता आपण आपल्या मनाप्रमाणे आणि आपल्याला आपण स्वच्छंदी जगावं आणि ते खरोखर तुम्ही आतापर्यंत सांभाळत असल्यामुळे तुमची शरीर प्रकृती चांगली आहे, तुमच्या मनाचं आरोग्य चांगलं आहे, तुम्ही सतत आनंदी आहात. तसंच आम्ही सर्वांना हे सांगतो की आपण नेहमी आनंदित राहा, आपला नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि आपल्या आयुष्याची ही संध्याकाळ आनंदात आणि उत्साहात घालवा. तुम्ही आला, खूप बरं वाटलं.